नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी अमोल तुमचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे अनंत चतुर्दशी विसर्जन सोहळा. तर 10 दिवस कसे गेले, कधी गेले काही कळलेलं नाही. तर आज 10 दिवसांच्या गणपतींचा विसर्जन सोहळा आमच्या मालगुंडच्या समुद्रकिनारी पार पडणार आहे. तर आमच्या वाडीमध्ये एकूण 5-6 गणपती होते. गौरी गणपती विसर्जन झाल्यानंतर त्या 5 गणपतींच्या आरती वगैरे सुंदररित्या सादर केलेल्या आहे आणि आज विसर्जनाचा दिवस आलेला आहे. तर आता थोड्याच वेळात आपली विसर्जन मिरवणूक निघेल. तर मंडळी, या व्हिडिओतून तुम्हाला अनंत चतुर्दशीचा विसर्जन सोहळा दाखवण्याचा नक्की प्रयत्न आहे. या विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान ज्या इतर वाडींच्या येणाऱ्या मिरवणुका आहेत त्या देखील तुम्हाला मी दाखवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करून शेअर करा. तर इकडे आपल्या वाडीतली सर्व मंडळी, तरुण मंडळी, ढोलवादक तयार आहेत तर मिरवणुकीमध्ये जल्लोष करण्यासाठी. हे बघा, आणि गुलाल पण भरपूर आणलेला आहे. आणि हा आमच्या वाडीतला हौशी कलावंत ढोलकीपट्टू एकदम चांगल्या पद्धतीने उदयास येतोय. तर मित्रांनो, थोड्याच वेळात आपण गणपती आणायला जाणार आहे. आता आपण आपल्या देवळाच्या इकडे आहे बघा, हे आपलं मंदिर आहे महालक्ष्मी. इकडे आपले ढोल वगैरे तयार आहेत. सर्व वाडीतली मंडळी आली की आम्ही जाणार कुठं?
गणपती आणायला.
गणपती आणायला. चला, तर गुलाल किती आणलेला आहे?
अर्धा किलो.
अरे काय पुरणार काय तो अर्धा किलो? आपली मंडळी किती आपली, आणि अर्धा किलो गुलाल आणणार आहे काय वेदू? तर मंडळी, सगळी अशी गंमत तुम्हाला बघायला भेटेल. ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर चला पुढे भेटू. बाप्पा मोरया. एकच आवाज वाडीमध्ये, एकच आवाज असा आहे, एकदम काय विचारायचं नाही. वेदूचा जल्लोष भारी असतो. चला तर मंडळी, आता आम्ही निघालोय गणपती आणायला. चौगुले परिवाराचे 2 गणपती आहेत, त्यानंतर वालवे, त्यानंतर कोलगे, त्यानंतर पुन्हा वाळवे, असे 5 गणपती. मंगल मूर्ती. आता भेटू डायरेक्ट चौगुलांच्या घरी. चला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मंडळी, अनंत चतुर्दशी विसर्जन सोहळा सुरू झालेला आहे. मिरवणुका चालल्यात मालगुंड किनारी. ही आमच्या भाटलेवाडीची मिरवणूक आहे आणि आमच्या पुढे आहे शिवगणवाडी. सगळ्यात पहिली शिवगणवाडी आहे आणि त्यानंतर आम्ही भाटलेकर आहोत. त्याच्या पाठी आणखी मिरवणुका असतील, त्या पण तुम्हाला दाखवतो. आता शिवगणवाडीची आपण मिरवणूक बघूया. एकच गणपती आहे भुवडांचा, दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पा! गणपती बाप्पा मोरया! गणपती बाप्पा मोरया!
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. मंडळी, आपली मिरवणूक आलेली आहे मालगुंडच्या समुद्र किनारी. हे आपले सगळे ताशेवादक, ढोलवादक. आता या ठिकाणी सुंदर अशी आरती होणार आहे आणि त्यानंतर आम्ही लाडक्या गणरायाला निरोप देणार आहोत. त्याचबरोबर ती इतर मिरवणुका देखील या किनाऱ्यावरती येतील, त्या पण तुम्हाला दाखवतो. चला, बाप्पाची आरती करूया. मंडळी, हा आहे आमच्या मालगुंडचा सुंदर असा समुद्र किनारा. इकडे बघताय, सगळे भाविक भक्त आलेले आहेत लाडक्या गणरायाला निरोप द्यायला. तिकडे शिवगणवाडीतले गणपती आहेत, तिकडे आमच्या वाडीतले आलेले आहेत. आता सुंदर अशी आरती या ठिकाणी संपन्न होणार आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आम्हाला पेटू द्या.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ते. जय देव जय देव रत्नाकर चितपरा तुझ गौरी कुमरा. गेले गावाला ए गणपती बाप्पा, ए मंगल मूर्ती, ए पुढच्या वर्षी खाण्यापिण्याची संपली सोय. उंदीर बाबा की. आता जवळ या. चला चला चला.
मोरया! तर मंडळी, आमच्या वाडीतल्या गणपतींच्या आरती वगैरे झाल्यात आणि त्यानंतर आता विसर्जन सोहळा इथे संपन्न होतोय. तुम्ही पाहू शकता, मागच्या गौरी गणपती विसर्जन सोहळ्याला मुसळधार पाऊस होता, परंतु आज मात्र वातावरण संपूर्ण मोकळं आहे आणि त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने इथे विसर्जन सोहळा पार पडतोय. समुद्र देखील शांतमय आहे आणि इथे बघताय तुम्ही, 3 गणपती आपले विसर्जनासाठी गेलेले आहेत आणि या ठिकाणी अजून 3 गणपती आपले समुद्र किनाऱ्यावरती आहेत, कारण ते मोठे गणपती आहेत, त्याच्यामुळे सर्वांनी ते उचलून विसर्जनासाठी घेऊन जातील नंतर आमचे वाडीतले ग्रामस्थ. आणि मित्रांनो बघता इथे सुंदर असा विसर्जन सोहळा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर 10 दिवसांचा हा विसर्जन सोहळा इथे संपन्न होतोय. बघताय तुम्ही कशा पद्धतीने भाविक भक्त आपल्या लाडक्या बाप्पाला इथे निरोप दिला जातोय. आणि पुन्हा आपण आलोय किनाऱ्यावरती आणि आपल्या वाडीतले 3 गणपती जे राहिले होते ते आता निघालेले आहेत. तुम्ही बघताय इथे इकडे गणपतीवाळे वालवे बंधू यांचा गणपती आहे आणि इकडे आमचे मकरंद चौगुले यांचा गणपती आहे. तर मंडळी पुन्हा चाललेत मंडळी मोठ्या मोठ्या गणपतींना घेऊन समुद्रामध्ये विसर्जनासाठी. अजून एक गणपती आपला समुद्र किनाऱ्यावरती आहे. आपले गावकर वाळवे बंधू यांचा मोठा गणपती लालबागचा राजा, याचं देखील अजून विसर्जन बाकी आहे. तर जबरदस्त जबरदस्त, चला जाऊ दे. तर मंडळी या ठिकाणी विसर्जन सोहळा पार पडतोय आणि त्याचबरोबर ती आता समुद्र किनाऱ्यावरती इतर वाडीवाडीच्या मिरवणुका देखील दाखल होत आहेत. जोशीवाडी, नवींद्रवाडी अशा पद्धतीने इथे मिरवणुका ढोल ताशांच्या गजरात इथे दाखल होत आहेत. गुरवाडी अशा मिरवणुका आलेल्या आहेत, तुम्ही बघताय.
तर मंडळी, हा आहे आपल्या वाडीतला शेवटचा गणपती. आपले मित्र पंकज वाळवे आणि परिवार गावकर बंधू यांचा हा गणपती आहे, शेवटचा गणपती, लालबागचा राजा. अतिशय भव्य दिव्य अशी आकर्षक मूर्ती, मूर्तिकार वाळवे बंधू यांच्याकडून आणलेला हा गणपती या ठिकाणी शेवटचं विसर्जन आपल्या वाडीतलं संपन्न होतोय. बघताय तुम्ही वाडीतले सर्व ग्रामस्थ कशा पद्धतीने या मूर्तीला घेऊन जात आहेत. शेवटचा विसर्जन सोहळा आमच्या वाडीतला आणि सर्व भाविक भक्त गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. पण बाप्पा पुढच्या वर्षी येताना सुखापेक्षा आनंद जास्त घेऊन या, कारण जी काय मंडळी आता इथे तुम्हाला एकत्र दिसते त्यांच्या मनामध्ये देखील कुठेतरी एक चांगली भावना निर्माण होऊ दे आणि पुढच्या वर्षी सगळे भाविक भक्त एकत्र येऊ दे, ही तुझ्या चरणी प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी तुम्ही लवकर या आणि सगळ्यांना एकत्र कसे याल ही बुद्धी द्या. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती पुढच्या वर्षी. तर मंडळी, आपला विसर्जन सोहळा झालेला आहे आणि आता किनाऱ्यावरती आलेल्या विसर्जनासाठी आलेल्या गणपतींचा विसर्जन सोहळा इथे बघताय. आदित्य लिंगायत यांचा गणपती चाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. इकडे जोशीवाडीचे गणपती बघूया आपण, आरती वगैरे चालू आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया. तर मंडळी, आता 6:30 वाजत आलेले आहेत आणि बरेचसे गणपती किनाऱ्यावरती आलेले आहेत. इकडे माझ्या पाठीमागे जोशीवाडीची आरती चालू आहे. इकडे बघूया आपण नवींद्रवाडीचे गणपतींच्या आरती तुम्हाला दाखवतो आणि त्यानंतर इथला विसर्जन सोहळा बहुतेकसा संपन्न होईल. जाऊया आपण त्यांच्या आरतीमध्ये, बघूया नवेवाडीचे गणपती. मंडळी, आमच्या वाडीचा विसर्जन सोहळा आटपला आणि आम्ही निघालो घरी. तर आमच्या पुढे होती शिवगणवाडी, त्याच्या पाठी होतो आम्ही आणि त्यानंतर आली गुरवाडी आणि त्यानंतर जोशीवाडीतले आले, त्यानंतर इकडे आता नवींद्रवाडी आलेली आहेत आणि अजूनही रस्त्याला मिरवणुका येत आहेत. जाता जाता कोणत्या मिरवणुका आहेत तर चला बघूया, त्या मिरवणुका बघूया आणि घरच्या दिशेने प्रस्थान करूया. इकडे आपला मित्र समीर आहे. तर समीर गणपतीला आला होता, 10 दिवस राहिला आहे. आता सुट्टी संपत आलेली आहे, जायची वेळ येईल. तर अशी सगळी धमाल या वर्षीची गणपतीची झालेली आहे. तर चला मंडळी, आता जाता जाता मिरवणुका बघत जाऊया घरी. मंडळी, जी आता काय मिरवणूक येते ना ती आहे सुशील दादा दुर्गवळी यांचा गणपती आणि रामाने बंधू यांचा आपला मालगुंड बीट्स आहे, त्याच्या तालावरती ही मिरवणूक येते. समुद्र किनाऱ्याच्या दिशेने दाखवतो तुम्हाला, चला. आणि इकडे फक्त आशिष आज मुंबईवरून उत्सवासाठी आला होता आणि आता सुट्टी संपत आलेली आहे, बॅग भरायची बाकी आहे आणि मुंबईला जायचं आहे.
चला.